आहेत अशा पद्धतीचं. त्यानंतर हरिदास मॅडमची तर माझी नेहमीच भेट होते, आम्ही शेजारीच राहतो. पांडू 2 मिनिट म्हणलं तर मी थोडं बोलणार आहे बरं का. आणि 29 मेचा दिवस उजाडला आणि मला उत्तरेश्वरचा फोन आला की सर आम्ही गेट टुगेदर ठेवलेलं आहे. मला खूप आनंद वाटला आणि त्या दिवशी सांगितलं की मी 25 तारखेला कुठलंच काम ठेवणार नाही, मी नक्की भोईसमुद्रा येणार. आणि मग 25 तारखेची तुम्हाला जशी हुरहुर होती तशी मला सुद्धा हुरहुर वाटले की शिक्षक कसं हे गेट टुगेदर तुमचं जसं आहे तसं आमचं सुद्धा आहे. आम्ही सुद्धा शिक्षक अनेक वर्षांतर या ठिकाणी भेटत आहोत बरं का. आणि त्यामुळे आम्हाला सुद्धा म्हणजे भेटण्याची हुरहुर होती, विद्यार्थ्यांनाही भेटावं. आणि मग 23 मेला फोन आला उत्तरेश्वरचा की सर आम्ही घरी येतो आहोत. मला एवढा आनंद वाटला, हे 7 जण घरी आले, मग सगळ्यांना भेटल्यानंतर काय वाटेल असं एक मला मनात वाटून राहिलं की खूप आनंद वाटला. आणि जवळपास Ram Chakrupe, त्यानंतर उत्तरेश्वर पवार, पांडुरंग साळुंके, बाळू मुदामे, ही मुलं ओळखू येत नव्हती, माधव मरे, रमेश चोथवे आणि भीमाळे, हे 7 जण त्या ठिकाणी आले. आणि कोण कोण आहे ओळखूही नाही गेलं, नाव मात्र सगळ्यांच्या स्मरणामध्ये होते, परंतु कोण कोणता आहे हे लक्षात येण्या गेलं. तर मग त्या ठिकाणी थोडासा परिचय करून घेतला. पण एक लक्षात घ्यायचं की ह्या गेट टुगेदर जे आज यशस्वी होत आहे यामध्ये या सगळ्या बऱ्याच जणांचं नियोजन आहे, कारण खूप दिवसापासून नियोजन केलेलं आहे. मी पाहत होतो, फोन जेव्हा केला तेव्हा त्यांचा उत्साह अतिशय ओसंडून वाहत होता आणि खूप चांगल्या उत्साहाने हे नियोजन केलेलं आहे. ते होते या ठिकाणी उपस्थित आहेत या समारंभासाठी. आणि खरं पाहता हे गेट टुगेदरच्या माध्यमातून आपणाला जुन्या मित्रांना, जुन्या मैत्रिणींना भेटावं, ते कसे दिसत असतील, काय करत असतील, ते कुठे असतील, त्यांना किती अपत्य असतील, त्यांनी काय काय केलं असेल, अशा प्रकारचे प्रश्न सगळ्यांना इथं येण्यापूर्वी सगळ्यांच्या मनामध्ये अशा प्रकारचे प्रश्न त्या ठिकाणी होते. आणि आपण भेटतोय कुठं? शाळेच्या प्रांगणामध्ये. ज्या शाळेच्या प्रांगणामध्ये आपलं बालपण गेलेलं आहे, जिथं आपण शिकलेलो आहोत, जिथं आपल्या अनेक आठवणी त्या ठिकाणी आहेत, आपण त्या जुन्या प्रांगणामध्ये भेटतो. शाळेतले बेंच त्याच ठिकाणी राहतात, परंतु आपण त्या ठिकाणी पुढे पुढे सरकत राहतो, बरं का. तर आणि मी पाहिलो की जेव्हा परिचय चालू होता, जेव्हा घरी आले तेव्हा माझ्या लक्षात आले की अनेक जण अनेक क्षेत्रामध्ये यशस्वी आहेत. खरं हे आमचं यश कसं आहे, विद्यार्थी जर चांगले झाले तर खरं आमचं यश आहे त्याच्यामध्ये. आणि मुली सुद्धा बघितलो, बऱ्याच जणांचे पाल्य सुद्धा चांगल्या चांगल्या ठिकाणी आहेत, स्वतः चांगल्या ठिकाणी आहेत आणि चांगल्या पद्धतीनं आपलं हे करत आहेत, चांगल्या मार्गावर आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं की मी नववीलाच नोकरीला भुईसमुद्राला लागलो होतो, 4 ऑगस्ट 1995. बऱ्याच वेळेस मुलं आणि मी सारखा दिसत होतो असं म्हणलं तरी काही वावगं होणार नाही, बरं का. नवीनच नोकरीला लागलो होतो, माझं वय होतं 19 वर्ष, बरं का. आणि मग परंतु या भुईसमुद्रा गावानं माझ्या मनामध्ये एक विशेष स्थान निर्माण केलेलं आहे आजही. कारण भुईसमुद्रामध्ये जवळपास मी ऑगस्ट 95 ते जुलै 2003 पर्यंत 8 वर्ष मी सेवा केलेली आहे. आणि या 8 वर्षाच्या कालावधीत जेवढे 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 विद्यार्थी घडलेले आहेत हे चांगल्या ठिकाणी आहेत. बऱ्याच मुलांचा माझा संपर्क या ठिकाणी झालेला आहे. आता सोशल मीडिया आहे, फेसबुक आहे, अनेक विद्यार्थी माझ्या संपर्कात आहेत, अनेक विद्यार्थ्यांच्या माझ्या भेटी पण झालेल्या आहेत. आता गेल्या वर्षी 2 पर्यंत या ठिकाणी बसलो होतो. म्हणजे नियोजन जे आहे आणि खरंच वरुण राजाची सुद्धा कृपा आहे, आपला कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी पार पडत आहे. कारण आपण शाळेमध्ये शिकत असताना अनेक अविस्मरणीय क्षण आपल्या आयुष्यामध्ये आलेले असतात. शाळेतले अनुभव असतात, वर्गातले अनुभव असतात, मैदानातले अनुभव असतात, आपल्याला झालेली शिक्षा असते, आपलं केलेलं कौतुक असतं, आपल्याला मिळालेलं बक्षीस असतं, कधी कधी केलेले भांडणं सुद्धा असतात. सरांच्या समोर नाही माघारी तरी आपण भांडणं केलेले असतात, ते सुद्धा आपल्या स्मरणात फ्लॅशबॅक जसं ज्या पद्धतीने आपल्या समोरून जातो तशा पद्धतीने असतं. आणि मित्र दुरावलेले असतात. शाळेमध्ये जे निर्माण झालेलं नातं असतं हे अतिशय निस्वार्थी नातं असतं, अतिशय मोकळेपणाचं नातं असतं. हे बालपणी जे संबंध जुळलेले असतात हे अतिशय निस्वार्थी नातं असतं आणि ते आपल्याला मनात एक हुरहुर असते, आपण त्यांना भेटावं, तिथं कुठलीच अपेक्षा त्या ठिकाणी असत नाही. आणि मग तर या पद्धतीनं मी एका ठिकाणी मेसेज वाचलेला होता की मित्र हा औषधासारखा असतो, परंतु चांगला मित्र हा मेडिकल स्टोअर सारखा असतो. सगळे कुठलाही पाहिजे असू द्या, औषध त्याच्यापाशी तयार असतं. आणि म्हणून मित्राला आपण जपलं पाहिजे, कारण हे लहानपणीचे दिवस आपल्याला पुन्हा येत नसतात, बरं का. आपण पाहतो टीव्हीवर तारक मेहताचं सिरियल आहे आणि त्या ठिकाणी बघा फायर ब्रिगेड, आपले सगळे मित्र आपले फायर ब्रिगेड असतात. कुठलीही अडचण येऊ द्या, अरे तुला काय करायचं मी आहे ना, हे वाक्यच आपल्यासाठी ताकद असते, आपली स्ट्रेंथ असते, आपले सगळे मित्र या ठिकाणी हे असते. आणि खरं पाहता विद्यार्थी मित्रांनो, शाळा हे आपल्या जीवनाचा पाया घडवणारी एक गोष्ट असते. आपल्या आयुष्यामध्ये महत्वाचा घटक, महत्वाची घटकाची भूमिका ही शाळेने निभावली असते. आपल्या खऱ्या जीवनाची सुरुवात आपल्या कुटुंबात आणि शाळेत झालेली असते, बरं का. बालपणी आपण कोणाचं तरी बोट धरून पहिलीला आले असतात शाळेमध्ये, आपल्याला आठवण नसेल, आजोबाचा असेल, आईचा असेल, वडिलांचा असेल, आणि हळूहळू आपली तरुणपणाकडे त्या ठिकाणी वाटचाल त्या ठिकाणी चालू असते. म्हणजे ज्या पद्धतीनं आपलं कुटुंब असतं त्या पद्धतीनंच आपण शाळेशी एकरूप झालेलो असतो. आपले सर सुद्धा आपले आपले सर आहेत असं वाटत असतं. मी पाहतोय, काल त्या दिवशी आल्यापासून पाहतोय मी मुलांचं जे आपलेपणा आहे हे अतिशय महत्वाचं आहे. म्हणजे हे शाळा म्हणजे एक दुसरं कुटुंब आहे असं अशा पद्धतीनं त्या ठिकाणी हे वाटतं. त्यानंतर आपण शिक्षण पूर्ण घेतो, आपल्या पंखामध्ये बळ येतं, आपण भरारी घेत असतो. मला आणखीन आठवतंय, आपल्या पलीकडल्या पांचाळबाईच्या घराच्या जवळ एक टीव्हीची रूम होती आणि त्या टीव्हीच्या रूमच्या तिथं एक चित्र काढलेलं होतं. बरं का, अजून तू कोवळं पाखरू आहेस, ज्यावेळेस तुझ्या पंखामध्ये बळ येईल तेव्हा तू उंच भरारी घेशील. आणि आज तुमच्याकडे बघितल्यानंतर मला लक्ष असं वाटतंय की तुम्ही सगळ्यांनी चांगल्या प्रत्येक वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये चांगल्या पद्धतीची भरारी घेतलेली आहे. आणि भरारी घेतल्यानंतर मग आपला संपर्क तुटू लागलेला आहे, जबाबदारी वाढलेली असते. आता आपण या अशा वयात आहेत, वय 40 वर्ष जवळपास आहे, सगळ्यांच्यावर जबाबदारी आहेत, कुटुंबाच्या जबाबदारी आहेत, व्याप वाढलेला आहे. आणि मग आपलं सुद्धा आपल्या क्षेत्राचा व्याप वाढलेला असतो, परंतु शाळा हा आपल्या जिव्हाळ्याचा विषय असतो. कुठंतरी कोपऱ्यामध्ये आपल्याला शाळेबद्दल प्रेम असतं. आपण शाळेसमोरून जात, आता आम्ही सुद्धा नोकरी केली, परंतु शाळेसमोरून जात असताना सुद्धा माझी शाळा, भुईसुर्याच्या समोरून जात असताना सुद्धा वाटत होतं की अरे इथं ही आपली शाळा आहे. म्हणजे ही जी भावना असते, भावनिक जो बंध आपला या ठिकाणी जुडलेला असतो, एक जिव्हाळ्याचा बंध त्या ठिकाणी असतो. आणि मग आपल्याला सुद्धा आपल्या आयुष्यामध्ये शाळेबद्दल आपल्याला एक विशेष जागा असते, विशेष भाव असतो. आणि आज या गेट टुगेदरच्या माध्यमातून या ठिकाणी आपले भावना मोकळं करण्यासाठी किती वर्ष, 29-30 वर्ष झाले आता जिल्हा परिषद शाळेतून आपण बाहेर पडून जवळपास 29-30 वर्षाचा काळ गेलेला आहे. आणि मग आपण जुन्या मित्रमैत्रिणींना भेटणार आहोत, हीच भावना आपल्याला खूप आनंद देणारी असते. आम्हा शिक्षकाला सुद्धा आमचे विद्यार्थी भेटणार आहेत, ही सुद्धा आम्हाला खूप आनंद देणारी बाब असते. खरं पाहता शिक्षकाचं आयुष्य कसं असतं? शिक्षकाचं आयुष्य हे विद्यार्थ्यावर फुलत असतं. बरं का, आता खारदास मॅडमने सांगितलं की विद्यार्थी हे शिक्षकाचं पहिलं दैवत असतं. तुम्ही नसाल तर आम्हाला काही किंमत आहे का? तुम्ही नाही तर आम्ही नाही, तुम्ही आहेत म्हणून आम्ही आहेत, हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. तुम्ही मोठे झालात, जसं वडाच्या झाडाचं बी अतिशय लहान असतं, परंतु त्याच्यापासून विशाल वटवृक्ष त्या ठिकाणी तयार होतो. आज तुम्ही लहान लहान कोळी मुलं आज प्रत्येक वेगवेगळ्या ठिकाणी काम करताय. मी अतिशय चांगल्या पद्धतीचं माझं जीवन आहे. बाळू मुदामे आहे, पांडुरंग साळुंके आहे, उत्तरेश्वर पवार आहे, बरं का, सगळ्यांचे नाव आता या ठिकाणी लक्षात नाही, परंतु बऱ्याच विद्यार्थ्यांचे नाव आजही स्मरणामध्ये आहे. बरं का, व्यंकट दवले, बरे अनेक मुलांच्या माझ्या लातूरमध्ये भेटी झालेल्या आहेत. काही व्यवसायिक, काही मुलांचे व्यवसाय आहेत तर तिथं लातूरमध्ये पण भेटी झालेल्या आहेत. आज या ठिकाणी अनेक क्षेत्रामध्ये आहेत, काही कॉन्ट्रॅक्टर आहेत, माधव मरे असेल, म्हणजे असे जे अनेक विद्यार्थी आहेत अनेक क्षेत्रामध्ये चांगल्या पद्धतीनं काम केलेलं आहे. फक्त एक एक कावळे सरांनी म्हणलेले की आपण निर्व्यसनी राहा, आपण कुटुंबाला वेळ द्या, आपलं कुटुंब चांगलं घडवा, कारण कुटुंब ही आपलं एक शक्तिस्थान आहे. कुटुंब जर तुमचं व्यवस्थित नसेल, व्यसनापायी जर आपलं कुटुंब डिस्टर्ब होत असेल तर ते कुठंतरी आपल्याला विचार करण्यासारखी गोष्ट असते. आणि म्हणून आपण या ठिकाणी, आणि सगळ्यात महत्वाचं की ही बॅच ऍक्टिव्ह आहे.
त्यावेळेस ऍक्टिव्ह होती. 95चा मला आणखीन वर्ग आठवतोय, बांधकाम चालू होतं, इकडे रोडवर काही दिवस वर्ग भरला आहे ना, आणि मग ही बॅच त्यावेळेस ऍक्टिव्ह होती, आताही ऍक्टिव्ह आहे. खरं पाहता कार्यक्रमाबद्दल जर बोलायचं म्हणलं तर अतिशय छान, देखना, उत्तम कार्यक्रम आपण घडवून आणला. खरोखर आपल्या सगळ्यांच्या भेटीचा हा योग चांगल्या पद्धतीचा आहे. आपण हा चांगला कार्यक्रम घडवून आणला त्याबद्दल आम्हा सर्व गुरुवर्यांच्या वतीनं मी या ठिकाणी आपले आभार मानवतो. त्यानंतर आपण आठवण ठेवून आम्हाला बोलवलं त्याबद्दलही आभार. आणि तुम्हा सर्वांना, तुमच्या अपत्यांना सुद्धा त्यांच्या भावी आयुष्याबद्दल खूप खूप शुभेच्छा देऊन आम्हाला बोलवला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
कसं या.